आज कलेक्टरला निवेदन दिले सर, काय मागणी केली त्याच्यामध्ये?
आज तेरा तारखेला जे बदलापूरमध्ये शाळेतल्या बाळावर जे अत्याचार झाले त्या अनुषंगानं ते प्रकरण सुप्रीम कोर्टात थेट चाललं पाहिजे अशी आम्ही मागणी केली. आणि समाजामध्ये जे गुन्हेगारांचं वाढतं प्रमाण आणि गुन्हे गुन्हेगारांचं जे मनोधैर्य वाढलं आहे याच्यावर कायम बंदोबस्त करावा लागणार आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये अकरा जज पुढं प्रकरण चालते आणि त्या प्रकरणाला पुढे अपील असत नाही आणि नाराजी हा विषय असत नाही. तर आमच्या मागणीनुसार देशामध्ये सुप्रीम कोर्ट थेट तालुक्याला चाललं पाहिजे. सुप्रीम कोर्टाची ब्रँच तालुक्यात असली पाहिजे. अकरा न्यायाधीश असू देत किंवा त्यापेक्षा जास्त असू देत, पण एकदा तिथं निकाल आला की त्याला अपील असू नाही आणि ह्या पद्धतीनं कोणावर अन्याय व्हायचं कारण नाही. अकरा अकरा न्यायाधीश जेव्हा न्यायदान करतात तेव्हा घाई गडबडीचा काही विषय असणार नाही आणि ते प्रकरण अल्पावधीत पाच महिने सात महिने एका वर्षात सगळे प्रकरणं संपतील, कोर्ट रिकामी राहतील. आजच्या परिस्थितीत एखाद्याचं प्रकरण कोर्टात गेलं तर ते निवांत होतं, पण आम्ही जशी मागणी केली त्या पद्धतीनं जर कोर्ट चाललं तर कोर्टात प्रकरण गेलं तर ते धास्ती खाऊन मरून जाईल, केव्हा निकाल लागेल आणि मी काय होईल मग म्हणून. आणि आम्ही काही जगाच्या वेगळी मागणी केली नाही. माननीय सुप्रीम कोर्टानं काल झालेल्या कलकत्त्यातल्या डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि खून या प्रकरणाचं स्वतःहून दखल घेऊन प्रकरण सुप्रीम कोर्टात चालवलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही ही मागणी केली. आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं आमची मागणी आम्ही सरकार दरबारी दाखलही केली आहे.
निर्भय महाराष्ट्र पार्टी, महाराष्ट्र राज्य. होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही सज्ज आहोत, लढा देत आहोत या शासनाच्या विरोधात. आपल्याला होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही लढा उचलू, आमच्याशी संपर्क करा.